तर ही आहे ना गावठी असते बघा, असं छोटं पान, जे लांब असतं ना ते नाही घ्यायचं, छोटं पानाची बघून घ्यायची. अशी छोटी छोटी पानं आणि अशी मुळापासून असली पाहिजे आणि छोटी असते एकदम जुडी, म्हणजे भाजीची उंची छोटी असते. तर याला गावठी म्हणतात आमच्याकडं. आणि तर चला, 7 वाजलेले आहे, आरती चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला. तर आज काय मी हॉटेलवर गेले नव्हते, मोठ्या मुलगाच्या हॉटेलवर. आराध्याचं चाललं आहे मोबाईल. चला, आमच्याकडं असा छान फ्रेश पालक मिळतो छोट्या पानांचा. तर चला, इथं फ्रेश असा पालक घेतला आहे आणि आपल्याला काड्याचा पण वापर करायचा आहे. तर छान असे मस्त कुरकुरीत भजे करायचे, पण त्याआधी धुवून घ्यायचा आणि मग कट करायचा. पालक छान धुवून घ्यायचा आहे आणि नंतर कट करायचा. चला, इथं हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी 7 ते 8, कारण आपण लाल मिरचीचा वापर करणार आहे थोडा. इथं लसूण घ्यायचं आहे आणि जिरे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे याचं वाटण करून घ्यायचं आहे. इथं जिरे घेतले मी. चला, आता याचं वाटण करून घेऊ मिक्सरला. तर चला, इथं पालक धुवून आणि कट करून घ्यायचा, जेवढा बारीक कट करता येईल तेवढा करायचा. छान मग कुरकुरीत येतात आणि भाजी लवकर शिजल्या जाते. चला, इथं पालक मी कट करून घेतला आहे. आता 2 बटाटे आणि 2 छोटे कांदे कापणार आहे. चला, इथं 2 बटाटे धुवून घेतले मी. उभीच घे आता हे बटाटे. हां, ज्या वाटलं त्या घेईल मी योग्य एक एक सेकंदात. चला, असे कापून घेतले मी वेफर्स आणि मग असे बारीक कट करून घ्यायचे. किसून किसून घ्यायला योग्य आहे बरं का, पण किसून आहे ना जास्त कडक नाही होणार आपले भजे, तर मग याने छान होतील. किसून जास्त शिजलं जाईल बटाटे, म्हणून असे करून घ्यायचे. चला, इथं कांदा घेतला आहे मी, 2 कांदे घेतले बारीक कट करून. इथं 2 बटाटे धुवून आणि मग बारीक असे स्लाईस केले आहे बघा, एवढ्या बारीक करायच्या. चला, इथं आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण घेतलं होतं, तर त्याची पेस्ट आहे 1 ते 1.5 चमचा. हळद घ्यायची थोडी. हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, पण थोडी लाल मिरची घेणार आहे. मसाला वगैरे नाही वापरत मी भज्यांना. मी अर्धा चमचा चोळून घ्यायचा.
चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. इथं चिमूटभर खाण्याचा सोडा घेणार आहे. एक वाटी बेसन घेतलं आहे मी. चमचे तांदळाचं पीठ. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचं, मग वाटलं तर नंतर थोडं घ्यायचं. आपण पालक धुवून घेतलेला आहे आणि मीठ टाकलं का छान पाणी सुटतं म्हणून. इथं छान मिक्स करून झालं. आणि बघा, तर माझ्याकडं कोथिंबीर नव्हती, तुमच्याकडं असेल तर नक्की वापरा, भरपूर प्रमाणात वापरा. माझ्याकडं नाही आहे आज. चला आता भजे करून घेऊ. चला इथं भजे करून घ्यायचे मस्त छोटे छोटे. तर याला काही आकार नाही राहत बरं का ताईंनो, जसं तुम्हाला जमल तसं मंचुरियनसारखा आकार द्यायचा. तर चला असे टाकून घ्यायचे. बारीक गॅस राहू द्यायचा आणि मग बारीक गॅसवर होऊ द्यायचा, म्हणजे बटाटा पण छान कडक होईल. चला भजे छान झाले, बारीक गॅसवर होते. आता फुल केला आहे, बघा कलर मस्त आला आहे. तर चला इथं आपले भजे झालेले आहे. आवाज दाखवते मी तुम्हाला. तर बघा किती कडक आवाज आला. तर आवडली तर रेसिपी नक्की लाईक करा आणि करून बघा. आणि शक्य होईल तेवढा गावठी पालकाचा वापर करायचा. जे मोठे पानाचे असतात ना ते नाही वापरायचे, किंवा जर भेटले मोठे पानाचे तर देठं कमी घ्यायचे. गावठी पानाचे कसे देठं पण घेता येतात आणि चवीला खूप छान लागतो.
बटाटा भजी समजतात.
बस. चला इथं भजे झालेले आपले, छान कलर आला. नक्की करून बघा. बघा कसा कुरकुरीत आवाज येतोय. आवडले असेल तर रेसिपी लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर चला छान कुरकुरीत भजे, छान सॉस बरोबर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. तर चला कुरकुरीत भजे मी आवाज दाखवते. तो चला आवाज दाखवते. बघा एवढे कडक आणि आतून एकदम सॉफ्ट. तर चला नक्की करून बघा आणि कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, नक्की करा.